पारशिवनी तालुक्यातील संपूर्ण गाव व लोकसंख्येची माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पारशिवनी तालुक्यामधून कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. कन्हान नगर परिषद 22,945, टेकाडी नगरपंचायत 13,741, कांद्री नगरपंचायत 10,624, आंबडी 1594, अंबाझरी 410, आमगाव 491, आवळेघाट 548, बाबुरवाडा 898, बच्छेरा 1444, बखारी 792, बनेरा 392, बनपुरी 1683, बनसंगी 870, बेलडोंगरी 591, भागेमारी 1243, भिवगड 37, भुलेवाडी 292, बिटोली 501, बोराडा 1252, बोरी 697, बोरी 896, चंपा 157, चारगाव 537, चिचभवन 428, चिचोली 280, दहेगाव 2324, ढवलापूर 275, दिगलवाडी 500, डोरली 1270, डुमरीकला 710, डुमरी खुर्द 637, गरंडा 490, गारगोटी 19, गवना 345, घाटकैरी 483, घाटरोना 978, घाटकुकडा 152, घाटपेंढरी 695, घुक्षी 966, गोंडेगाव 3737, गुंडरी 401, गुंडरी 754, हिंगणा 553, हिवरा 750, हिवरी 388, इडगाव 1238, जुनी कामठी 2334, काळाफाटा 683, कालभैरव 296, कामठी 69, कान्हादेवी 272, करंबाड 2635, केरडी 916, खंडाला 824, खंडाळा 919, खंडाळा 1435, खेडी 1140, केरंगी फर्रा 201, कोलितमारा 581, कोंडासावळी 472, कुसुमदरा 132, लोहारा 22, महादुल्ला 461, मेहंदी 1180, माहुली 1977, मकरधोकडा 113, मेहकैपार 156, मोगरा 167, नयाकुंड 1994, नांदगाव 921, नरहर 394, नवेगाव 555, नेऊरवाडा 645, नीलज 1538, निंबा 738, निमखेडा 1422, पाळासावळी 541, पाली 271, पालोरा 1837, पारडी 21, पारडी 1089, पारशिवनी 11,156, परफोडी 235, परफोडी 404, पेंढरी 551, पिपळा 679, रंगारी 7, सकरला 564, सालई 1150, सालई 705, सालेघाट 2333, साटाक 2012, सावडी 489, सावंगी 132, सिहोरा 4906, सिलादेवी 99, सिंगारदीप 310, सिंगोरे 585, सावडी 676, सोनेगाव 505, सुरेरा 153, सुवरधरा 464, तामसवाडी 2400, टेकाडी 352, तेलंगखेडी 599, उमरी 600, वाघोडा 705, वाघोली 498, वराळा 1350, एसंबा 541. मित्रांनो, पारशिवनी तालुक्यातील एकूण 107 गावे व मी लोकसंख्येसहित माहिती सांगितली आहे. व्हिडिओ कसा आवडला आहे लाईक कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पारशिवनी तालुक्यामधून कुठून व्हिडिओ बघत हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.